श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते हिंदू धर्मात ब्रह्मा विष्णू महेश यांना त्रिदेव म्हटले जाते पुराणानुसार या देवांनी जगाच्या कल्याणासाठी वेळोवेळी अवतार घेतला प्रत्येकाचे अनेक अवतार आहेत परंतु या तिन्ही देवतांचा एक अवतार असा आहे ज्यात तिघांचाही अंश आहे आणि तो अवतार म्हणजे भगवान दत्तात्रेय पौराणिक कथेनुसार मार्गशीर्ष पौर्णिमेला मृग नक्षत्रावर प्रदोष काळात दत्तात्रेयांनी अवतार घेतला दोन हजार चोवीसमध्ये दत्तात्रेय जयंती शनिवारी म्हणजेच चौदा डिसेंबर रोजी येत आहे त्यामुळे या दिवशी मोठ्या उत्सवाचे आयोजन करून दत्त जयंती भक्तिभावाने साजरी केली जाते या दिवशी ब्रह्मा विष्णू महेश यांच्या अंश असलेल्या भगवान दत्तात्रेयांच्या बाल स्वरूपाची पूजाही केली जाते भगवान दत्तात्रेयांनी आपल्या जीवनात चोवीस गुरु केले होते दत्तात्रेयांच्या चोवीस गुरुंमध्ये मनुष्यासोबत विविध पशु पक्षी यांचासुद्धा सहभाग होता येत्या चौदा डिसेंबरला आहे दत्त जयंती आणि आजपासून आपल्याला गुरुचरित्राचं पारायणाला ही करायची आहे कारण गुरुचरित्राचे पारायण ही अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते श्री गुरूंची आणि जर आपण गुरुचरित्राचे पारायण मनोभावे केले तर आपल्या कितीही कठीणातील कठीण इच्छा ह्या पूर्ण होतात जर तुम्हाला संपूर्ण गुरुचरित्राचे पारायण करणं शक्य नसेल तर तुम्ही गुरुचरित्रातील चौदावा व अठरावा अध्याय पठन केला तरीही तुमच्या सर्व मनोकामना ह्या पूर्ण होतील गुरुचरित्रातील चौदावा व अठरावा अध्याय हा गुरुचरित्रातील मर मेरुमणी मानला जातो आणि म्हणूनच आपल्याला चौदावा आणि अठरावा अध्याय पठन हा करायचा आहे असं केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होतेच होते पण आपल्या आयुष्यामध्ये असणारे जेवढी पण नकारात्मकता इडापिडा आहे दोष आहे सुद्धा दूर होण्यामध्ये मदत ही मिळत असते औदुंबराच्या झाडामध्ये गुरु दत्तांचा वास असतो म्हणूनच आपल्याला दत्तगुरूंची पूजा करायची असेल तर आपण औदुंबराच्या झाडाची पूजा केली तरीही चालते कारण आपण ज्या पण सेवा करतो त्या आपल्यापर्यंत दत्त गुरुमार्फतच येत असतात आणि म्हणूनच आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी तीन फुलांचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व अडचणी सर्व संकटं सर्व दोष तर दूर होणारच आहेत पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गुरु पूर्ण करणार आहेत अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येकाने दत्त जयंतीच्या दिवशी करायचं आहे त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाचीशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब कर आणि शेजारी बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन नवीन नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही आणि कमेंट मध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला जी विसरू नका दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्म मुहूर्तवर उठून स्नान करायचे कारण असं म्हटलं जातं की ब्रह्ममुहूर्तार केलेल्या प्रत्येक पूजेचं प्रत्येक सेवेचं आपल्याला अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल हे अर्पण करून घ्यायचं आहे जल अर्पण करताना आपल्याला ओम सूर्यदेवाय नम ओम आदित्य आहे या मंत्राचा जप हा करायचा आहे तसेच या दिवशी आपल्याला सकाळीच काही उपायसुद्धा करायचे आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर थोडंसं पाणी शिंपडायचं ते पाणी शिंपडताना त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आणि ते पाणी जे आहे ते शिंपडायचं असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये कोणतेही नकारात्मकता प्रवेश करत नाही तसंच आपल्याला आपलं मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ पुसून घ्यायचं आणि त्यावर आपल्याला हळदी कुंकूने एक स्वास्तिक हे काढायचं आहे कारण स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक असतं स्वास्तिक हे श्रीहरी विष्णूंचं आसन मानलं जातं तसेच माता लक्ष्मीचं स्वरूप म्हटलं जातं तसेच आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर हळदीचं लेपन म्हणजे उंबरठ्यावर आपल्याला हळदीचं लेपन हे आवर्जून करायचं आहे तसेच आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्यांच्या पानांचं तोरण हे लावायचं आहे कारण पौर्णिमे तिथीला माता लक्ष्मी ह्या भूतलावर जागृत अवस्थेत असते आणि जो पण भक्त माता लक्ष्मीची विधिवत पूजा करतो सेवा करतो आराधना करतो त्याच्या घर सोडून माता लक्ष्मी कुठेही जात नाही त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मीची कृपाही होत असते आणि म्हणूनच आपल्याला माता लक्ष्मीच्या सुद्धा सकाळ सकाळच हे सर्व उपाय जे आहेत ते करायचे तसेच आपल्या संपूर्ण घरसुद्धा आपल्याला घर स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आपल्याला आपल्या घरामध्ये जे आपण फरशी पुसणार आहे त्यामध्ये थोडंसं गोमूत्र त्याचबरोबर चिमुडवर हळद पिवळी मोरी थोडीशी टाकायची आणि त्याने आपलं घर जे आहे ते स्वच्छ पुसून घ्यायचं आहे त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजा ही करून घ्यायची आहे आणि मग आपण हा जो तीन फुलांचा उपाय जो आहे तो करू शकतात आता तुमच्या इथे दत्तगुरूंचं मंदिर असेल तर आवर्जून तिथे जा मंदिर नसेल स्वामी महाराजांचं मठ असेल केंद्र असेल तर तिथे जा आता तुमच्या इथे मंदिर पण नाही आहे मठसुद्धा नाही आहे मग काय करायचं मग तुम्ही महादेवांच्या मंदिरामध्ये गेले तरीही चालणार आहे जाताना तुम्हाला तीन पिवळ्या रंगाची फुलंही घ्यायची आहेत आता फुलं तुम्ही झेंडूची तीन फुलं घेऊ शकतात किंवा अगदी तुम्ही पिवळ्या शेवंतीची तीन फुलं घेऊन गेले तरीही चालणार आहे त्याचबरोबर आपल्याला तीन अखंड तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकून त्यांना पिवळं हे करून घ्यायचं अर्थात काय तर आपल्याला अक्षदा ह्या तयार करायचे आहेत तर आपल्याला तीन पिवळी फुलं त्याचबरोबर ह्या तीन अक्षदा त्याचबरोबर आपल्याला एक तांब्याभर पाणी घ्यायचं त्या पाण्यामध्ये आपल्याला चिमुडभर हळद टाकायची एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तयार करून घ्यायचं आहे तसेच आपल्याला थोडीशी साखर घेऊन जायचं आहे तर या सर्व वस्तू घेऊन जायचं आहे आपल्याजवळ असणाऱ्या दत्तगुरूंच्या मंदिरामध्ये किंवा तुम्ही स्वामी महाराजांच्या मंदिरामध्ये मठामध्ये केंद्रामध्ये जाऊ शकतात किंवा अगदी महादेवांच्या मंदिरामध्ये गेले तरीही चालणार आहे मंदिरामध्ये जायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला औदुंबर वृक्षाचं दर्शन हे घ्यायचं आहे औदुंबर वृक्षाची पूजाही आपल्याला करून घ्यायची आहे कारण साक्षात दत्तनिवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळ येतील तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतात या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होते या झाडाचे नियमित प्रदक्षिणा घातल्याने आपत्य प्राप्ती होते औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीची पापे नष्ट होतात व इच्छित फलप्राप्ती होते म्हणून आपल्याला औदुंबर झाडाची सुद्धा ही करायची आहे आपल्याला सर्वप्रथम औदुंबर झाडाच्या इथे दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आणि त्यानंतर जे आपण जल अर्प घेऊन गेलेले आहेत ते आपल्याला औदुंबर झाडाच्या मुळांना अर्पण करायचे त्यानंतर आपल्याला औदुंबर वृक्षाला अकरा प्रदक्षिणा ह्या करायच्यात प्रदक्षिणा करताना निरंतर आपल्याला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप हा करायचा आहे आणि अकरा प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे प्रार्थना करायची आपल्या मनातल्या इच्छा ज्या आहेत त्या तिथे आपल्याला बोलून दाखवायच्यात आणि त्यानंतर आपल्याला मंदिरामध्ये प्रवेश करायचा आहे मंदिरामध्ये गेल्यावर आपल्याला ही तीन फुलं तसेच तीन अक्षदा जे आहेत ते आपल्या दोन्ही हातामध्ये पकडायचे आहेत आणि हात जोडायचेत आणि आपल्याला आपल्या मनातली इच्छा ही मनोभावे बोलायची सर्वप्रथम आपल्याला आपलं नाव बोलायचं आहे आपलं गोत्र म्हणायचं आता तुम्हाला काही कारणासं गोत्र माहिती नसेल तर कश्यप म्हणा आणि त्यानंतर आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे तुम्ही अगदी तीन इच्छा बोलू शकता जसं की मला नोकरी मिळाली पाहिजे मला चांगल्या प्रकाराची नोकरी मिळाली पाहिजे किंवा तुम्हाला बाहेरगावी नोकरी पाहिजे असेल तर तसं म्हणजे एकाच प्रकारच्या तुम्हाला तीन इच्छा ज्या आहेत त्या व्यक्त करायच्या आहेत किंवा तुम्हाला तुमच्या मुलीचा विवाह जुळत नसेल तर असं बोलायचं आहे की आम की माझ्या मुलीचा विवाह लवकर जुळला पाहिजे तिला खूप शिकलेला मुलगा मिळाला पाहिजे त्याला पगार चांगला असला पाहिजे अशा रीतीने तुम्ही तीन इच्छा ज्या आहेत त्या त्यावेळेस व्यक्त करू शकतात किंवा तुमच्या इतरही कोणत्या मनातल्या इच्छा असतील त्या अगदी तळमळीने आपल्याला दत्तगुरूंना बोलायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला ही फुलं जी आहेत ती तिथे दत्तगुरूंच्या चरणाजवळ अर्पण करायची आहेत पण आता दत्त जयंतीच्या दत दिवशी प्रत्येक मंदिरामध्ये प्रचंड गर्दी असते तर जर तुम्हाला दत्तगुरूंच्या चरणाजवळ ही फुलं अर्पण करायला नाही जमली तर तिथे कासव असतो त्या कासवाच्या इथे तुम्ही अर्पण केली तरीही चालणार आहे काही वेळाकरता आपल्याला मंदिरामध्येच बसायचं आहे आणि त्यानंतर जी आपण तीन फुलं अर्पण केलेली आहेत त्याच्यातलं एक फुल आपल्याला उचलायचं आहे आणि महाराजांना बोलायचं आहे की चला माझ्याबरोबर माझ्या घरी एकदा मंदिरातनं आपण फुल उचललं की आपल्याला वाटेत कुठेही थांबायचं नाही कोणाशीही बोलायचं नाही सरळ आपल्या घरी यायचं आहे आणि देवघरामध्ये दे सर्वप्रथम दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा एक पिवळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि तो कपडा जो आपल्या देवघरामध्ये दे, स्वामी महाराजांच्या किंवा दत्तगुरूंच्या समोर ठेवायचं आणि त्यावर हे फूल आपल्याला ठेवायचं त्या फुलाला आपल्याला हळद कुंकू अक्षदा धूप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे आणि तिथेच बसून आपल्याला पुन्हा काही सेवा ह्या करायच्या आपल्याला एकशे आठ वेळा दिगंबरा दिगंबरा श्री वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप हा करायचा आणि त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला आपल्या मनातली इच्छा जी आहे ज्या आपण मंदिरामध्ये व्यक्त केल्यात त्या पुन्हा एकदा आपल्याला बोलायचे आहेत अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे आता हे फूल किती दिवस आपल्याला आपल्या देव देवघरामध्ये ठेवायचं ते जिथपर्यंत आपली इच्छा पूर्ण होत नाही तिथपर्यंत आपल्याला हे फूल जे आहे ते आपल्या देव देवघरामध्ये ठेवायचं आणि त्याची दररोज तुम्हाला पूजाही करायची ज्या दिवशी तुमची इच्छा पूर्ती होईल त्या दिवशी तुम्हाला हे फूल जे आहे ते वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे अतिशय प्रभावी असा हा उपाय दत्त जयंतीच्या दिवशी दत्त तत्व नेहमीच्या तुलनेत एक सहस्त्रपटीने जास्त कार्यरत असतात आणि जर हा उपाय आपण त्या दिवशी केला तर आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गुरु पूर्ण करणार आहेत म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायचे जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ दिगंबरा திகம்பரா, சரி திகம்பரா